अरे सुदबुद गजानन गणपती माया नमले माया धरती रे मना बाई
तू नमले माया धरती रे मना देवा तू. चल नेमले माया धरती रे माझ्या देवा तू.
माया धरती नमले हे देवा.
देव.
सरस्वती, पार्वती, अमरावती, ज्ञानमती, आया धरल्या ती रे मना देवा
तू.
बाहे धरल्या ती रे मना देवा
तू. बाई धरल्या ती रे माझ्या देवा तू.
अरे कोरी नगरी कोरी पांढरी हनुमान बळाला देवत माझे मान रे मना देवा
तू.
देव माझे मान रे मना देवा
तू. माझे मान घे रे माझ्या देवा तू.
अरे शक्तीला मान, भक्तीला मान, गजासुराला मान, ईश्वर पिंडी धवळा नंद्याला माझे मान चाल रे मना देवा
तू.
माझे मान चाल रे मना देवा
तू. माझे मान चाल रे माझ्या देवा तू.
अरे कशा आई माताला मान जाती आणि कशा पायी हे देवा बत्तीस गल्ल्या 16 ना आळा रे, 16 ना आळ्या, 16 ना आळ्या रे धन.
धीर नदी रेवतू.
16 ना आळ्या रे, 16 गड्याळ्या,
16 नाळ्या रे धन धीर नदी रेवतू.
आणि कशा मान नमन होते हे देवा.
देव.
चौरंग कळे रे, चौरंग कळे, चौरंग कळी रे धन.
धीर नदी रेवतू. चौरंग कळे रे, चौरंग कळे, चौरंग कळी रे धन धीर नदी रेवतू.
आणि त्या चौरंगखळीमध्ये हे उन्याच्या भोळा हे भोळा भोळा वे भोळा भोळा वे आहे उन्याच्या भोळा रे मना देवा.
आहे उन्याच्या बोळा रे मना देवा तू.
अरे कशा उन्या बाळाना भोळा होती भया मांग लावल्या रे मना देवा, बाहे मांग लावल्या रे माझ्या देवा.
चल बाई मग लावल्या रे मना देवा तू. देव धीरे धीरे रे अरे देवा तू.
भोळा मांग चालल्या आणि कशा चालाया लागल्या हे देवा, कशा पायऱ्या गड रे मना देवा, आहे पायऱ्या गड मना बाई.
चल आहे पायऱ्या गड रे मानी बाई तू.
अरररर पायऱ्या गडाची राजमाता आहे नजरा लाव मानी माई, बाहे नजरा लाव मानी आई.
चल बाई नजरा लाव भवानी आई तू. अन धीरे धीरे रे अरे देवा तू.
अरररर उन्याच्या भोळा कशी व पायी भाग मोडून चालाया लाग वे, चालाया लाग, चालाया लाग रे दंड
धीरे नदी रेव तू.
चालाया लाग वे, चालाया लाग,
चलाया लाग रे दंड धीरे नदी. चलया लाग रे चलया लाग, चालया लाग रे धन धीरे नदी.
आणि कशाव पायी कशी माता होती पाशी आरत्या करून कशा चिरबंदी वाट्याला उभी गडे राये वे, उभी गडे राये, उभी गडे राये रे धन
धीरे नदी.
उभी गड राये, उभी गड राये, उभी गड राये रे धन दिरे नदी.
ए आई, उन्हाच्या भोळा कशाव पायी झाड जुरूड मोडून काडी कचरा चुरून याल्यावे बाहे चुरून याल्यावे मानी गांगळ.
आई. बोळ. ए बाय चुरून आल्या, चुरून आल्या तू, बाय चुरून आल्या मानी गांगळ तू.
अरे, काडी कचरा चुरून दगड धोंड वळवळांडून बाहे येऊन राहिल्या वे, येऊन राहिल्या रे देवा, येऊन राहिल्या रे मना देवा.
ए बाई येऊन राहिल्या व, येऊन राहिल्या तू, बाई येऊन राहिल्या रे मना देवा तू.
आणि कशाव पायी उन्ह्या बाळाना भोळा मांग लावल्या रे, मांग लावल्या हो देवा, भोळा मांग लावल्या रे
मना देवा तू. ए बोळा माग लावल्या रे, माग लावल्या तू, बोळा माग लावल्या रे मना देवा तू.
देवा कशी भोळा होती चालता चालता ये देवा कशारा पायी आल्या रान कळीव, रान कळीवे बाई, आल्या रान खळी रे मना देवा.
चल आल्या रान कळी वे, रान कळी वे, आल्या रान कळी रे माझ्या देवा तू.
रान खळीला भोळा येत आणि कशाव पायी ये देवा कशाव भोळा रानखळीला आया गोठन मांडव, गोठन मांडव.
येत. काय? देव. बोळा बाय गोठन मांडव, गोठन मांड तू, चल बोळा गोठन मांडव, गोठन मांड तू.
आणि कशाव पायी खांबा दुर्गाची राजमाता बोलाया लाग बोलाया लाग, बोलाया लाग रे
दंड दिरे नदी.
बोलाया लाग रे, बोलाया लाग, बोलाया लाग रे धन दिरन दिदी.
आणि राजमाता म्हणती, ये गुंजवला, ये येऊ जवळ येवा वे, जवळ येवा, जवळ येवा
रे धन दिरन दिदी. जवळ येवा रे, जवळ येवा, जवळ येवा रे धन दिरन दिदी.
आणि कशाबाई माऊली होती, हे बाई, आपल्या मांगल्या दाराला झेंडूचा बाग रे, झेंडूना बाग, झेंडूचा बाग रे.
धन दिरन दिदी. मंगलदारी रे मंगलदारी, झेंडूचा बाग रे धन दिरन दिदी.
अररर मांगले दाराला आणि झेंडूचा बाग, जाईचा बाग, मोगऱ्याचा बाग, भाऊ कोणा मोडला रे, कोणा मोडला रे, देवा कोणा मोडला रे.
मना देवा तू, ए भाऊ कोणा मोला रे, कोणा मोला तू, आजा बोल बोल रे बोल तू.
अररर बाग कोणा मोडला?
बोल.
हे बाई बोलाया लागली, कोणता बाळदी आहे या बाळद्याची बाय गवसन करा रे मना देवा.
बाई. बाहे गवसन करवा मानी बाई तू, आजा बोले बोल रे अरे देवा तू.
जवळ जवळ माऊली होती आणि बोलाया लागली, ये गुंजवला, कशाव पायी तुम्ही आता या कंसऱ्या माळाला बाहेर जावा जावा व जावा जावा हो, बाहेर जावा जावा व.
मानी बाये तू, चल बाये जावा जावा हो जावा जावा तू, बाये जावा जावा व मनी बाये तू.
अरे कैशवा पायी कंसर्या बाहू आणि कंसर्या बाळदी.
बाई. भाऊ. बोल.
ये देवा, आता त्या कंसर्या बाळाच्या सवाच्या भोळा त्या गाहीमध्ये जाऊन मग पाहावे.
देव. पावा तू.
अरे माझ्या देवा रो,
देवा तू.
चल जाऊन मग पाहावा रे, पाहावा रे माझ्या देवा तू.
अरे कंसर्या भाऊ बाळदी आहे त्याच्या सव्वाशे भोळा आणि त्या भोळामध्ये तुम्ही जाऊन ये रावे.
भाऊ आहे बोळा हे रे तू.
लांब बसलास ना.